शाकंभरी देवीचं नवरात्र हे कधी आहे, ते कधीपर्यंत आहे, त्याचबरोबर शाकंभरी देवीच्या नवरात्राला घट बसवले जातात का किंवा अखंड दिवा असतो का, याचं महात्म्य काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे शाकंभरी देवीच्या विषयीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर आपल्या सनातन धर्मामध्ये चार नवरात्र साजरी केली जातात. त्यातलं पहिलं नवरात्र हे शारदीय नवरात्र, दुसरं नवरात्र हे चैत्री नवरात्र, तिसरं नवरात्र ही शाकंभरी नवरात्र आणि जे पाचवं न चौथं नवरात्र आहे ते गुप्त नवरात्र. अशा चार प्रकारचे नवरात्र आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये साजरे केले जातात. त्यामध्ये सर्वांच्या परिचयाचं जे आहे ते शारदीय नवरात्र आपण साजरं करत असतो. जे नवरात्र आपण घट उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा करतो आणि दसऱ्याला आपण देवीचे आराधना करत असतो. दसऱ्याला मोठा उत्सव असतो. तर हे तुळजाभवानीचं नवरात्र आहे ते शारदीय नवरात्र. त्याच्यानंतर चैत्री नवरात्र आहे ते ठराविक म्हणजे ब्राह्मण समाजामध्ये जास्त केलं जातं. आणि शाकंभरी नवरात्र आहे हे यजुर्वेद जे ब्राह्मण आहेत त्यांच्यामध्ये हे नवरात्र साजरं केलं जातं. त्याचबरोबर जे देवांग समाज आहे म्हणजे कोष्टी समाज आहे त्यांच्यामध्ये हा हे नवरात्र मोठ्या उत्साहानं साजरं केलं जातं. कारण शाकंभरी देवी ही चौंडेश्वरी देवी, त्याचबरोबर बनशंकरी देवी असे तिला अनेक नावं आहेत. त्यामुळं हे नवरात्र जे आहे ते मोठ्या श्रद्धेनं साजरं केलं जातं. तर हे नवरात्र ह्याची जी सुरुवात आहे, शाकंभरी देवीची नवरात्राची सुरुवात आहे ते मंगळवारी सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होईल आणि ती सोमवारी तेरा जानेवारी रोजी समाप्त होईल. तेरा जा तेरा जानेवारीला ही शाकंभरी पौर्णिमा आहे आणि शाकंभरी पौर्णिमेला हे नवरात्र समाप्त होत असतं. तर अशा प्रकारे हे आठ दिवस चालणारं जे नवरात्र आहे त्यास शाकंभरी नवरात्र असे म्हणतात. तर तेरा जानेवारी रोजी साजरे केलं जाणार आहे. हे नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौष महिन्याच्या महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरे केलं जातं, ज्यामध्ये देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी नवरात्र महत्त्व. देवी शाकंभरी ही मा आदिशाया आदिशक्ती जगदंबेचंच एक सौम्य अवतार आहे आणि त्यांना शाकंभरी नाव पडले कारण त्यांनी भाजीपाला देऊन जगाला दुष्काळ आणि उपासमारीपासून मुक्त केलं, म्हणून त्या देवीला शाकंभरी मातेची उपास म्हणून त्या देवीला शाकंभरी देवी असं म्हटलं जातं. शाकंभरी मातेची उपासनेने जीवनात समृद्धी, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होते. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान भक्त विशेषतः देवीला ताजी फळे, भाज्या, पालेभाज्या अर्पण करत असतात. असं सांगितलं जातं की छप्पन भाज्यांचा भोग हा आपण देवीला त्या दिवशी केला जातो. शक्य आहे तेवढं क करा. तर अशा प्रकारे छप्पन भाज्या जर तुम्हाला अवेलेबल नसतील तर तुमच्याकडे ज्या काय असतील त्या कमीत कमी सोळा भाज्याचा भोग आपण देवीला द्यायचा असतो असं मानलं जातं. तर आई देवी आईचा आशीर्वाद आपल्याला त्यामुळे मिळतो. वास्तविक वर्षभरात चार नवरात्र मानल्या जातात. त्या अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील शारदीय नवरात्र, चैत्र शुक्ल पक्षातील येणारे चैत्री नवरात्र, माघमध्ये आणि आषाढ महिन्यामध्ये येणारे जे नवरात्र आहे ते पौष पौष महिन्यात येणारे जे नवरात्र आहे ते शाकंभरी नवरात्र आणि गुप्त नवरात्र, अशी चार नवरात्र आहेत. तर ह्या नवरात्रीमध्ये आपण ही आदिमाया आदिशक्ती महालक आदिमाया आदिशक्ती आपण दुर्गा मातेचीच आपण पूजा करत असतो. दुर्गा माता, पार्वती माता ह्या सगळ्यांचा एकच आहेत अवतार. तर पार्वती मातेचेच हे सगळे रूप आहेत. त्यामुळं यावेळी आपण आदिशक्ती आदिमाया तुळजाभवानी मातेची आपण उपासना, दुर्गा मातेची उपासना आपण करत असतो. तर अशा प्रकारे हे शाकंभरी देवीचं नवरात्र हे मोठ्या भक्तिभावाने केलं जातं. या दिवशी भाविक वनस्पती देवी शाकंभरीची पूजा करतात. आता शाकंभरीने आपल्या शरीरातून निर्माण झालेल्या भाज्या, फळे, मुळे इत्यादीची जगाचे पोषण केले होते. त्यामुळे आई शाकंभरी या नावाने ती प्रसिद्ध झालेली आहे. या माताला माता अन्नपूर्णासुद्धा म्हणतात, वैष्णोदेवी म्हणतात, चामुंडा म्हणतात, कांगडा, कांगडावाली, ज्वाला, चिंतापूर्ण पूर्णी, कामाख्य, चंडी, बाला, सुंदरी, मानसा, नयनादेवी देखील म्हणतात. त्याचबरोबर बनशंकरी, बनशंकरी ही कर्नाटकामध्ये बदामी हे क्षेत्र आहे, तिथं तिला बनशंकरी म्हणतात. ती बनामध्ये आहे म्हणून तिला बनशंकरी म्हणतात. आणि आमच्या कोष्टी समाजामध्ये तिला चौंडेश्वरी असे म्हणतात. तर अशा प्रकारे ह्या शाकंभरी देवीचं हे अनेक वेगवेगळी नावं आहेत तिला. आणि अशा प्रकारे ही पार्वती मातेचाच अवतार आहे. आणि अशा प्रकारे ही शाकंभरी देवी ही आपल्याला तिचं जे नवरात्र आहे तिचं नवरात्र आपण केल्यामुळे आपणाला ती प्रसन्न होते आणि आपल्याला घरामध्ये अन्नधान्य तुम्हाला कमतरता लाभत नाही. जसं अन्नपूर्णा मातेची आपण उपासना करत असतो तशी शाकंभरी देवीची उपासना करायची आहे. अन्नपूर्णा आणि शाकंभरी माता ही एकच आहे. आई शाकंभरी मातेची जी कथा आहे त्यानुसार पौराणिक मान्यतानुसार राक्षसाच्या हिंसाचारामुळे ब्रह्मांडात दुष्काळ पडला तेव्हा देवीने हे अवतार घेतला. त्यानंतर शाकंभरीच्या रूपात देवीने दर्शन झाले व या स्वरूपात देवीला एक हजार डोळे होते. तेव्हा तिने आपल्या भक्तांचे दैनंदिन रूप पाहिले तेव्हा ती सलग नऊ दिवस रडली. रडताना तिच्या डोळ्यातून आलेल्या अश्रूमुळे दुष्काळ दूर झाला आणि सगळीकडे हिरवं हिरवळ पसरली. हजारो डोळे असल्यामुळे तिला मा शताक्षीसुद्धा असे म्हटले जातं. म्हणजे तिला हजार डोळे असल्यामुळे तिला शताक्षीसुद्धा म्हटलं जातं. जो भक्त या दिवशी गरिबांना अन्न, भाजीपाला, कच्च्या भाज्या, फळे, पाणी दान करतो त्याला मातेची कृपा प्राप्त होते आणि पुण्य प्राप्त होते. माता शाकंभरी ही दुर्गादेवीच्या अवतारापैकी एक आहे. दुर्गाच्या सर्व अवतारापैकी मा रक्तदंतिका, भीम, भ्रमरी, शताक्षी आणि शाकंभरी हे अवतार प्रसिद्ध आहेत. देशात शाकंभरी मातेची तीन शक्तिपीठे आहेत. यातील मुख्य शक्तिपीठ आहे ते राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील उदयपूर वाटीजवळ सकराई मातेच्या नावावर आहे. दुसरे स्थान राजस्थानमधील सांबर जिल्ह्याजवळील शाकंबर आणि तिसरे स्थान उत्तर प्रदेशामधील मेरठजवळील सहारनपूर येथे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. सीकर जिल्ह्यातील अरवली पर्वताच्या मध्यभागी असलेल्या माताजींचे मुख्य स्थान सकराई माताजी या नावाने सुद्धा जगप्रसिद्ध आहे. अशा प्रकारे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे स्थळ आहे ते कर्नाटकमधील बागलकोट जिल्ह्यातील बदामी येथे शाकंभरी देवीचं मोठं मंदिर आहे आणि तिथं दरवर्षी मोठी यात्रा भरते. ती शाकंभरी पौर्णिमाला यात्रा भरते. तिथं तिचा जो रथ आहे तो सात मजली रथ आहे आणि त्या रथावर केळीची खुंटे चढवली जातात. आपल्याकडं गुलाल खोबरं किंवा भंडारा उधळायची प्रथा आहे, तसं तिथं खारका ज्या असतात त्या खारका उधळायची प्रथा तिथं आहे. फार प्राचीन पुरातन मंदिर आहे. एक वेळ आपण अवश्य भेट द्या. अशा प्रकारे ह्या बदामीला तुम्ही आमच्या समाजातील म्हणजे कोष्टी समाजातील लोक बदामीला कायम जात असतात. एक हे आमचं तीर्थक्षेत्र आहे आणि अशा प्रकारे ह्या बनशंकरीला जाऊन तिथं आपण देवीचं जे रूप आहे ते विलक्षण अतिशय प्र प्रख्यात असं ते स्वरूप आहे आणि ते स्वरूप आपण पाहण्यासाठी अवश्य जायचं आहे. आणि अशा प्रकारे हे शाकंभरी देवीचं नवरात्र मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावानं केलं जातं. म्हणून ह्या शाकंभरी देवीला शाकंभरी देवीला चौंडेश्वरी, बनशंकरी अशी नावं पडलेली आहेत. तर अशा प्रकारे हे नवरात्र मोठे उत्साहानं केलं जातं. तर ह्या देवीचं जे घटस्थापना आहे ती घटस्थापना ज्याच्या घरी केली जाते त्यांनी करायची आहे. बऱ्याच लोकांच्यामध्ये ते प्रमाण कमी आहे, पण जसं आपण शारदीय नवरात्रीला आपण घटस्थापना करतो त्याचप्रमाणे हे नव घटस्थापना करायची आहे. आणि त्याला फक्त घटस्थापना आपण शारदीय नवरात्रीसारखीच करायची आहे आणि कलशाची स्थापना करायची आहे. त्याचबरोबर अखंड दीप आपण लावायचा आहे, अखंड दीप आपण ठेवायचा चालू. तर ज्यांना काही शक्य नाही त्यांनी अगदी शाकंभरी देवी तुमची देवता असो, कुलदेवी नसेल तरीसुद्धा आपण कुलदेवी कुल कुलधर्म कुलाचारानुसार आपण तुळजाभवानी, महालक्ष्मी आई अशा प्रकारच्या देवींची आपण पूजा करत असतो. त्यामुळं शारदीय नवरात्रीलाच आपण केलं पाहिजे असं काय नाही. तर ह्या चारी नवरात्रीमध्ये आपण अगदी काय नाही तर फक्त तुम्ही आठ दिवस हा जो देवीचे जे नवरात्र आहे त्या नवरात्रामध्ये आपण अखंड दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे तुम्ही अखंड दिवा करा, बाकीची नित्यपूजा तुमची आहे तशी करा. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण जितक्या जास्तीत जास्त भाज्यांचा नैवेद्य देवीला देता येईल अशा प्रकारे नैवेद्य भरायचा आहे. आणि अशा प्रकारे हे नवरात्र मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने आपण करायचं आहे आणि शाकंभरी देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. अशी ही शाकंभरी माता आणि तिचं जे महत्त्व आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तिची जी मूळ ठाणं आहे ते मूळ ठाणं आपण ह्या बदामीला दर्शन घ्यायला अवश्य जा आणि तिथं सकाळी अभिषेक असतो, राहण्याची सोय उत्तम आहे. त्याच्याजवळ हम्पी म्हणून एक मोठं स्थळ आहे, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. बदामीला मोठा मठ आहे, त्या मठामध्ये सुद्धा राहण्याची सोय आहे. शाकंभरी देवीचा जो मंत्र आहे तो मंत्र सर्व मंगलमांगल्य हे आपण म्हटला तरी चालेल, किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चेन्मा म्हटलं तरी चालेल, किंवा ओम श्री चौंडेश्वरी माता भेऊन म्हटलं तरी चालेल, ओम शाकंभरी माता म्हटलं तरी चालेल. अशा प्रकारे हे जे मंत्र आहेत ते मंत्र आपण म्हणायचं आहे. आणि कमीत कमी त्याच्या आपण एक पाठ पाठ तरी केला पाहिजे. एकशे आठ आपण वेळा हे मंत्र म्हणायचे आहेत आणि शाकंभरी देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे शाकंभरी देवीचं नवरात्र आपण उत्साहात साजरा करायचा आहे आणि शाकंभरी देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री शाकंभरी माता भ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.